कुंड्या आलाय, नाश्ता देणार आहे आपल्याला, काहीच विषय नाही. मग पगार झालाय आणि पगार त्याला कोण काय बोलू नका कमेंट मध्ये, मला नाश्ता द्यालाय गप बसा.
होय.
आता कोणाला देणार आहे म्हटल्यावर जायला लागते. म्हटलं चला, गाडी काढलीच
होय, आम्हाला नाश्त्याला चालले आपण, बरोबर आहे, कारण नाश्ता करायचा आहे.
दाबेली. तुम्हाला माहितीच आहे की मग दाबेली खायचं म्हटल्यावर साई मिलन दाबेली, ते पण शाहूपुतळ्याच्या बरोबर समोर, पंचवीस टक्के रोड. होय, संपला की विषय. आता पाऊस पडालता आणि त्यात गर्दी ढीग, गरम गरम दाबेली खायला गर्दी असायच तिथं कायम. राकेश खूप वर्ष झालं व्यवसाय करतोय साई मिलन दाबेलीचा आणि जे क्वालिटी आगा गा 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 विषयच नाही. आमची ऑर्डर होती जम्बो दाबेली. कुणाला म्हटला मोठं खायचं आहे म्हणजे जम्बो खायचं आहे हो. जिथं क्वालिटी तिथं आपण. गाड्यावर हायजीन तर काय विषयच नाही. ऑर्डर ढीग होते इथं म्हटल्यावर अंदाज बांधायचा की क्वालिटीचा विषय कसला असेल. हा दाबेली तोंडात घातली आहे की कधी विरघळलेली कळत नाही, असले मऊ, खुसखुशीत आणि लुसलुशीत. आमची ऑर्डर तयार, जम्बो दाबेली. बघ म्हटलं खाऊन तूच पहिला. आमचं कुंड्यासाठी देते वे. चवीचं खायचं असेल तर एकदा साई मिलन दाबेलीला एकदा नक्की भेट द्या.